पहिल्यांदा मी तुम्हाला सर्वांना लाल सलाम करतो आणि क्रांतिकारी शुभेच्छा व्यक्त करतो नंदुरबार जिल्हा हा लढाऊ जिल्हा आहे आम्ही या इंग्रजांना हाकलून लावलेला आहे मोदी आणि फडणवीस काय बिशात आहे आमच्या नादी लागू नका आमच्या मागण्या माझ्या या नंदुरबार मध्ये शिरीष कुमार नावाचा तरुण पंधरा वर्षाचा तरुण हा इंग्रजाशी लढताना बलिदानमध्ये शहीद झाला काल मी तोरणमाळाला गेलो होतो त्या तोरंगमाळ्याच्या लढ्यामध्ये इंग्रजांच्या गोळ्या झेलून या ठिकाणची जनता या ठिकाणच्या क्रांतिकाला शहीद झालेले आहे आणि त्यांच्या बलिदानामधून आमचा देश स्वतंत्र झालेला आहे म्हणून आज आम्ही त्या स्वतंत्र भारतामध्ये राहत आहोत पण या दोन या स्वतंत्र भारतामध्ये सुद्धा आल्यानंतर शहीद भगत सिंग असतील अशा क्रांतिकारकांनी स्वप्न पाहिलं होत कि आमचे प्रश्न सुटतील पण या ठिकाणच्या राज्यकर्त्यांनी या ठिकाणी दोन भारत तयार केले आहेत एक भारत आहे अदानी अंबानीचा आणि एक भारत आहे तुमचा आमचा ज्या ठिकाणी आम्हाला घर लुगड वर्षाला एखादी मिळते वाढदिवस तर आमचा माहितच नाही आमच्या नवऱ्यालाही माहीत नाही आमचा वाढदिवस कधी आहे एक साडी ते घेऊ शकत नाही लेकराचा वाढदिवस असला तर आम्ही लेकराला ड्रेस घेऊ शकत नाही पण दुसरीकडे असे काही कुटुंब चार कुटुंब आहेत देशामध्ये त्यांची संपत्ती आपल्या सगळ्या देशाची भारताची संपत्ती एकीकडे आणि या चार कुटुंबाची संपत्ती एकीकडे आम्ही या महाशाळेचं लग्न बघितलं लग सगळ्या टीव्हीवर आता अंबानीच्या पोराचा पाच हजार कोटी रुपये खर्च आणि तो कुठून वसूल केला तो आपल्याकडून वसूल केला लगेच दुसऱ्या दिवशी जिओ चे रिचार्ज वाढवले जिओ मोबाईल चारशे रुपयाचा होता सहाशे रुपयाला दोनशे रुपयाचा होता चारशे रुपयाला आपल्या खिशातून गोरगरीबाच्या खिशातून पैसे काढणे चालू आहे आणि म्हणून आता सरकारला माग म्हणणं आहे मोदी सरकारला फडणवीस सरकारला शिंदे सरकारला की या जनतेचा अंत पाहू नका आम्हाला थोडीफार भीक देते लालूच देतेत आता यांनी लाडकी बहीण काढली लाडक्या बहिणीला काय द्यायला दीड हजार रुपये आणि कारण किती घ्यायला पेट्रोलचा काय भाव डिझेलचा काय भाव आमच्या रॅशनचा काय भाव भाजीपाल्याचा काय भाव भाजीपाल्याचे पैसे शेतकऱ्याला मिळेल तर आम्हाला आनंद होईल पण शेतकऱ्याला पैसे भेटत नाहीत बदले दलाल आरते खाऊन जातात म्हणून कोणत्या याच्यावर जीएसटी अठरा टक्के जीएसटी दहा टक्के जीएसटी आणि मात्र या देशामध्ये बँकामधून पैसे काढून पळून जाणारे लोक आहेत त्यांना पकडत नाहीत तुमच्या आमच्यावर एक लाख रुपये कर्ज असेल पन्नास हजार कर्ज असेल तर तुमच्या आमच्या घरावरचे पत्र काढतात ही व्यवस्था बदलली पाहिजे हा लाल लालबावटाचा संदेश आहे म्हणून सगळ्यांना समान मिळालं पाहिजे या देशातली सगळी संपत्ती या देशातला सगळा कारभार हा जनतेसाठी चालला पाहिजे नक्की चार लोकांसाठी म्हणून आपल्याला या मागण्या घेऊन आपण आलेल्या आहोत जमिनीच्या मागण्या आहेत आपल्याला म्हणणं आहे की सहाशे रुपये आम्हाला दिवस मिळाला पाहिजे कामाचा एवढी महागाई आहे सरकारच्या समितीने सांगितलेलं आहे की सहाशे रुपये दिवस मिळाला पाहिजे पण सरकार आज अडीचशे तीनशे रुपयाच्या पलीकडे जात नाहीये बेरोजगार नोकऱ्या नाहीये शिक्षणाचा प्रश्न आहे आरोग्याचा प्रश्न आहे हे सगळे प्रश्न आपल्या समोरचे आहेत घराचा प्रश्न आहे घरकुलला किती पैसे देतात दीड लाख रुपये दीड लाख रुपयात घरकुल होते का शहरामध्ये अडीच लाख आणि ग्रामीण भागामध्ये दीड लाख तुमच्याकडे किती मिळतात माहित नाही एक लाख वीस हजार एक लाख विसावार घरकुल होते का याचा नाश्ता एक महिन्याचा एक लाख आहे म्हणून आपल्याला सावध व्हावं लागणार आहे आपली नजर कामावर असणार आहे आपली नजर शेतावर आपली नजर मजुरी करताना कामावर आपले लेखन शिकताना शाळेमध्ये पुस्तकावर नजर दुसरी नजर असली पाहिजे सरकारच्या कारभारावर की तुमची आमच्यासाठी काय करत आहे तुमचा आमचा जमाचा पैसा टॅक्सचा पैसा हा कुठं नेता आहे सरकार मुलाच्या घरामध्ये घालत आहे हे सगळं आपण बघितलं पाहिजे आणि येणाऱ्या या सगळ्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये यांना धडा शिकवला अजून सुद्धा रस्ता देण्याची वेळ आहे विधानसभेच्या निवडणुका आहेत त्यांना भीती वाटायली आता निवडणुका जाहीर झालेल्या असल्या पाहिजे त्या पण यांना भीती वाटायली म्हणून यांनी लाडली बहिन निवडणुकीपुरतं देतील दीड एक लाख दीड एक हजार रुपये हे सुद्धा आहे भ्रष्टाचारच आहे म्हणजे लाच लिहणार काय सरकारी पैसे वाटायचे निवडून यायचा प्रयत्न करायचा पण तरी सुद्धा जनता जागरूक आहे तुमचे पैसे घेतील तुमचे पैसे नाही ते आमचे पैसे आहेत जनतेच्या तिजोरीतले पैसे आहेत ते आमच्या हक्काचे पैसे आहेत आम्ही घेणारच घेणार आज तुम्हाला असं दाखवणार म्हणून याच्यामध्ये आपला परिवर्तन करणं आणि लाल पावटा मजबूत करणं येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये मागच्या याच्यामध्ये पंचायत मेंबर आपले नंदुरबार मध्ये आले धुळे जिल्ह्यात राहिलेले जिल्हा परिषदेचे मेंबर आले अनेक जिल्हा परिषदेचे मेंबर अनेक जिल्हा परिषदेमध्ये आधी पंचायत समिती मेंबर आम्हाला निवडून आणायचे निवडून पाठवायचे लोकप्रतिनिधी निवडून पाठवायचे ही लढाई तुमची आमची लढाई आम्हाला पुढे न्यायची आहे ही मजबूत लढाई आपल्याला करायची आहे म्हणून या सगळ्या आंदोलनाला नव नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका धन्यवाद